गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुण्यात वाढत्या गुन्हेगारीने कायदा सुव्यवस्थेची अब्रू वेशीला टांगली. अठ्ठेचाळीस तासात पाच हत्येच्या गुन्ह्यांची घटनेची चर्चा लोकांत रंगली. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. सुसंस्कृतपणाचा वारसा लाभलेला पुण्याला गुन्हेगारांचे वर्चस्व असल्याचे आमच्या मनाला पटेना आणि खलनिग्रहणाय सदरक्षणाय बिरुदावली मिरवणाऱ्या पोलिसांची वचक गुन्हेगारांवर राहिला नाही असे आम्हाला म्हणावे लागते की काय, असा सवाल निर्माण होत आहे. पुणे शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत स्थानिक पोलीस ठाणे हद्दीत कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला असून गुन्हेगारीची घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिला नाही चित्र वारंवार पुण्यात पाहायला मिळत आहे. अशामध्ये पुण्यामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये पाच हत्येच्या घटना घडल्या. यामुळे पुणे हादरले आहे. पुण्यातील वेगवेगळ्या परिसरामध्ये या घटना घडल्या आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नरे परिसरात गाडीतील पेट्रोल चोरत असल्याच्या संशयावरून चार जणांनी अठरा वर्षाच्या तरुणाला बेदम मारहाण केली. लाथाबुक्क्यांनी, काठी आणि सायकलच्या साखळीने बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. समर्थ भगत असं या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी गौरव कुटे, अजिंक्य गांडले आणि राहुल लोहार या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करत पोलिसांनी अटक केली. तर सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतच मंगळवारी रात्री तीन अल्पवयीन तरुणांनी पूर्व वैमनस्यातून एका तरुणाची हत्या केली आहे. वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असाच प्रकार घडलाय. रामटेक परिसरामध्ये मंगळवारी अल्पवयीन तरुणांनी कोयत्याने वार करत मित्राची हत्या केली. रामटेकडी येथील जामा मस्जिद समोर ही घटना घडली. यश सुनील घाटे असं हत्या झालेल्या मुलाचे नाव होते. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तिघांना ताब्यात घेतले. पुणे शहर पोलीस आयुक्त वाढत्या गुन्हेगारी रोखण्यासाठी कठोर पावले उचलतील अशी अपेक्षा गुन्हेशोध मराठी मासिक जनहितार्थ व्यक्त करत आहे. जय हिंद.